नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण प्राचीन भारताचे जे लेक्चर्स बघत आहोत त्यामध्ये आज आपण बघणार आहोत मौर्योत्तर कालखंड किंवा मौर्योत्तर काळ. ठीक आहे, आपण कशातून घेत आहोत तर हे आदरणीय विठ्ठल बडे सरांचं जे GK one लायनरचं बुक आहे, रिव्हिजनसाठी बेस्ट बुक, त्याच्यातून आपण प्राचीन इतिहास कंप्लीट करत आहोत. बघा, तर मौर्योत्तर काळ, आणि पुन्हा सांगते हे जे आहे, आता हे जे मी एवढं वाचलं, बघा किती करायचं आहे आपल्याला, मी तुम्हाला सांगते. हे एक पेज आहे आणि त्याच्यानंतर हे एक पेज आणि अजून एक अर्ध पेज. ठीक आहे, असं आपल्याला आज स्टडी करायचं आहे. पण मला सांगायचं काय आहे की याच्यात खूप काही माहिती नवीन पण आहे आणि बरीचशी माहिती स्टेट बोर्डाची जी सिरीज मी कंप्लीट केलेली आहे सहावीची, त्याच्यातले डिक्टो तेच प्रश्न आहे, म्हणजे त्याच्यातला कंटेंट आहे याच्यात, असं मला सांगायचं आहे. तुम्हाला जर वाटलं इन डिटेल, कारण आता हे वन लायनर आहे, जर तुम्हाला वाटलं की पहिल्यापासून आपल्याला सगळी हिस्ट्री व्यवस्थित माहिती पाहिजे तर मी प्लेलिस्टची लिंक शेअर करते, तर तुम्ही ते बघू शकता. मी डायरेक्ट जे सहावी स्टेट बोर्डाचं पुस्तक मी कंप्लीट करून घेतलेलं आहे, जे पूर्ण प्राचीन इतिहासावर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. आता मौर्योत्तर काळाचं जर लेक्चर बघायचं असेल तर ते 30 मिनिटाचं तेवढं एकच लेक्चर आहे, ज्याच्यात मी सगळ्या गोष्टी तुमच्या पाठ करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, चल तर आपण आता सुरुवात करूया. बघा, मौर्योत्तर काळ, मौर्योत्तर काळातील परकीय सत्ता आणि मौर्योत्तर काळातील देशी सत्ता. ठीक आहे, मौर्योत्तर काळ म्हटलं की परकीय सत्ता आणि देशी सत्ता या दोन गोष्टी नीट लक्षात ठेवायचा. आता परकीय सत्तांमध्ये बघा, ग्रीक, शक, पर्शियन आणि कुशाण. ग्रीक, शक, पर्शियन, कुशाण. आणि इकडे बघा मौर्योत्तर काळातील देशी सत्तांमध्ये मौर्य, मग शुंग घराणं, मग कण्व आणि मग गुप्त घराणं. ठीक आहे, तर आपल्याला माहिती पाहिजे की शुंग घराण्याची स्थापना कशी झाली. मौर्य घराण्याचा शेवटचा राजा जो होता बृहद्रथ, त्यांचाच एक सेनापती होता शुंग, तर त्याने कोणाची हत्या केली होती? बृहद्रथाची हत्या केली होती. आता हे सगळ्या गोष्टी स्टेट बोर्डामध्ये दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर मग शुंग घराण्याची सत्ता कशी स्थापन झाली हे आपल्याला सगळं माहिती पाहिजे. तरी मी तुम्हाला जे काही आत्ता सांगितलं ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे मग तुम्हाला कळेल. बघा, शुंग घराणे याच्यात दिलेलं आहे. सम्राट अशोकानंतर मौर्य सत्तेचे सामर्थ्य कमी होत गेले. शेवटच्या मौर्य राजाचे नाव बृहद्रथ असे होते. मौर्यांचा सेनापती पुष्यमित्र शुंग याने बंड करून बृहद्रथाची हत्या केली व तो स्वतः राजा झाला. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने शुंग घराण्याची स्थापना, कण्व, नंतर गुप्त घराण्याची स्थापना, हे सगळे आपल्याला गोष्टी माहिती पाहिजे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, मिनँडर इन ब्रॅकेट मिलिंद हा प्रसिद्ध डॅश डॅश राजा होता. कोणता? ते इंडो ग्रीक राजा होता. ठीक आहे, तर आता इंडो ग्रीक नेमके आले कुठून, त्यांची म्हणजे बरं ठीक आहे, हे इंडो ग्रीक वगैरे हे सगळं मी त्या सिरीजमध्ये कंप्लीट केलेलं आहे. माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जेवढं आपण सिक्वेन्सने जातो, एखाद्या गोष्टी रूपात आपल्याला माहिती असेल तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायला, उत्तरं सुटायला, मेन म्हणजे लक्षात ठेवायला खूप सोपं जातं. ठीक आहे, त्यामुळे मी थोडं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण बघा जर आपण ते सांगत बसलो तर मग काय होईल, आपलं लेक्चर अजून मोठं होऊन जाईल. हां बघा, तर मिनँडर हा प्रसिद्ध राजा इंडो ग्रीक राजा होता. कोणी मिलिंद राजाचे धर्मांतर करून त्यांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली? तर नागार्जुन यांनी. <clears throat> बघा, कोणी मिलिंद राजाचे धर्मांतर करून त्यांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली? तर नागार्जुन. नागार्जुनला राजा मिलिंदने बौद्ध धर्माविषयी जे प्रश्न विचारले त्याची उत्तरे कोणत्या पुस्तकात नमूद केली आहेत? तर मिलिंद पन्नो. हां, मिलिंद म्हणजे तो मिलिंद राजा आणि पन्नो म्हणजे काय? प्रश्न. तर मग पन्ह हा शब्द जो आहे हा पाली भाषेतला शब्द आहे. ह्या पण गोष्टी लक्षात ठेवत चला. ठीक आहे, पुढे बघा, ग्रीकानंतर भारतावर कोणत्या परकीय सत्तेने आक्रमण केले? तर शक. ठीक आहे, इथे जो क्रोनॉलॉजी दिली आहे ही माहिती पाहिजे. ग्रीकांनंतर भारतावर कोणत्या परकीय सत्तेने आक्रमण केले? तर शक. गुजरातमधील सुदर्शन तलावाची डागडुजी कोणत्या शक राजाच्या कालखंडात झाली? तर पहिला रुद्रदमन. पहिला रुद्रदमन याच्या कालखंडात डागडुजी झाली. बघा, गुजरातमधील सुदर्शन तलावाची डागडुजी कोणत्या शक राजाच्या कालखंडात झाली? तर पहिला रुद्रदमन. आता नेहमी सांगत असते की एका प्रश्नामध्ये किंवा एका स्टेटमेंटमध्ये खूप सारे प्रश्न आणि उत्तरं दोन्ही दडलेले असतात. त्यामुळे इथे गुजरात हे लक्षात ठेवा, तिथला सुदर्शन तलाव कोणाच्या काळात, सॉरी गुजरातनंतर सुदर्शन तलाव डागडुजी येथे हा शब्द आहे. शक राजा कालखंड कोणता, कोणता शक राजाचा कालखंड? पहिला रुद्रदमन. किंवा उलट, गुजरातमधील सुदर्शन तलावाची डागडुजी पहिला रुद्रदमन याच्या कालखंडात झाली, तो कोणता राजा होता? तर शक राजा होता. असे उलटे पालटे सगळ्या साईडने आपणच प्रश्न तयार करायचे. <coughs> सॉरी, आणि आपल्याला लक्षात ठेवायच्या सगळ्या अँगलने गोष्टी लक्षात ठेवायच्या, फक्त प्लेन माइंडने वाचत नाही जायचं. ठीक आहे, पुढे बघा, गुजरातमधील सुदर्शन तलाव कोणाच्या काळात बांधला गेला? तर चंद्रगुप्त मौर्य. कनिष्क हा कोणत्या राजवंशाचा राजा होता? तर कुशाण. ठीक आहे, पुढे बघा, मध्ययुगीन भारतातील कोणत्या साम्राज्याने महिलांना राज्यसेवेत रोजगार दिला? तर विजयनगर साम्राज्य. सातवाहन वंशाचा संस्थापक कोण होता? तर सिमुक. सातवाहन राजघराण्याची राजधानी कोणती होती? तर प्रतिष्ठान पैठण. डॅश डॅश राजे आईचे नाव स्वतःच्या आधी लावत, तर कोणते? सातवाहन राजे. मौर्य साम्राज्यानंतर दक्षिण भारतात डॅश डॅश हे सर्वात प्रभावशाली राज्य होते, तर कोणतं? सातवाहन राज्य.
पुढे बघा, कोणत्या सातवाहन राजाने गाथा सप्तशती हा महाराष्ट्रीयन प्राकृत भाषेत ग्रंथ लिहिला? तर राजा हाल याने. हां, महत्त्वाचं आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. शिलालेखात गौतमीपुत्र सातकर्णी याचा उल्लेख कोणत्या शब्दात आहे? तर समुद्रतोय पितवाहन, त्रिसमुद्रतोय पितवाहन. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हां, स्टेट बोर्डामध्ये जे दिलेलं आहे हे बघा, आपण इथून वाचू. सहावीचं स्टेट बोर्ड आहे हे. सातवाहन घराण्यातील गौतमीपुत्र सातकर्णी हा राजा विशेष प्रसिद्ध आहे. त्याच्या पराक्रमांचे वर्णन नाशिक येथील लेण्यांमधील कोरीव लेखामध्ये केलेले आहे. त्याने शक राजा नहपान याचा पराभव केला. गौतमीपुत्राचा उल्लेख बघा, गौतमीपुत्राचा उल्लेख नाशिकच्या लेखात त्रिसमुद्रतोय पितवाहन असा केला आहे. तोय म्हणजे पाणी, घोडे हे राजाचे वाहन, ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्यायले आहे असा त्याचा अर्थ होतो. तीन समुद्र म्हणजे अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. त्याच्या काळात सातवाहनांचे साम्राज्य उत्तरेकडे नर्मदा नदीपासून दक्षिणेकडे तुंगभद्रा नदीपर्यंत पसरलेले होते. ठीक आहे, या गोष्टी अशा सोबत सोबत लक्षात ठेवत चला. गुप्त साम्राज्याचा संस्थापक कोण होता? श्रीगुप्त. डॅश डॅश हा गुप्त राजघराण्यातील पहिला स्वतंत्रपणे कारभार करणारा कर्तबगार राजा होता चंद्रगुप्त पहिला. ठीक आहे, आता ह्या गोष्टी माहिती पाहिजे. स्थापना करणारा कोण? श्रीगुप्त. पुढे काय? चंद्रगुप्त पहिला लिहिलाय. मग चंद्रगुप्ताचा मुलगा कोण? समुद्रगुप्त. हां, मग दुसरा चंद्रगुप्त कोण? ह्या गोष्टी माहिती पाहिजे. मग दुसऱ्या चंद्रगुप्ताचं काय इम्पॉर्टन्स आहे, समुद्रगुप्ताचं काय इम्पॉर्टन्स आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला गोष्टी रूपात लक्षात ठेवलं तर पाठ होत जातात. कळलं तुम्हाला? हे बघा, गुप्त साम्राज्याचा संस्थापक कोण? श्रीगुप्त. हां, नंतर डॅश डॅश हा गुप्त राजघराण्यातील पहिला स्वतंत्रपणे कारभार करणारा कर्तबगार राजा होता चंद्रगुप्त पहिला. तर मग क्रोनॉलॉजी पण माहिती पाहिजे. स्थापन करणारा, मग नंतर चंद्रगुप्ताचा मुलगा कोण, मग समुद्रगुप्ताचा मुलगा कोण, मग चंद्रगुप्त दुसऱ्याने नेमकं काय केलं. तर ह्या गोष्टी आपल्याला आता फॉर एक्झाम्पल मी असं सांगते ना, आता समजा दुसरा चंद्रगुप्त आपण बघू. दुसरा चंद्रगुप्त हा समुद्रगुप्ताचा मुलगा होता. गुप्तांचे साम्राज्य त्याने वायव्येकडे वाढवले. त्याने माळवा, गुजरात आणि सौराष्ट्र जिंकून घेतले होते. दुसऱ्या चंद्रगुप्ताने त्याची मुलगी प्रभावती हिचा विवाह वाकाटक घराण्यातील दुसरा रुद्रसेन याच्याशी करून दिला. हां, अशा रीतीने दक्षिणेच्या बलशाली वाकाटक सत्तेशी नातेसंबंध जोडले. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगत होती. ठीक आहे, पुढे बघा.
डॅश हे झालं आपलं चंद्रगुप्त पहिला. नंतर डॅश डॅश याला भारताचा नेपोलियन असे म्हटले जाते. तर कोणाला? समुद्रगुप्ताला. समुद्रगुप्ताला भारताचा नेपोलियन म्हटले जाते. पुढे बघा, नालंदा विद्यापीठाची निर्मिती डॅश डॅश काळात झाली, तर गुप्त काळात झाली. गुप्तयुगात खगोलशास्त्र या विषयावर कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? बृहत्संहिता. गुप्तयुगात खगोलशास्त्र या विषयावर कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? तर बृहत्संहिता. कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? कुमारगुप्त पहिला. ठीक आहे, या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. गुप्तयुगात खगोलशास्त्र या विषयावर कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? बृहत्संहिता. उद्या विचारलं बृहत्संहिता कशाशी रिलेटेड ग्रंथ आहे? खगोलशास्त्र या विषयावर. ठीक आहे. कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? तर कुमारगुप्त पहिला. डॅश डॅश याला अखेरचा महान हिंदू सम्राट असे म्हणतात. तर कोणाला? हर्षवर्धन. नंतर हर्षवर्धन या वर्धन राजघराण्याची राजधानी कोणती होती? तर कन्नौज. कोणत्या राज्याच्या काळात ह्युएनसांग हा बौद्ध भिक्खू भारतात आल्याची नोंद आहे? तर हर्षवर्धन. कोणत्या राजाच्या दरबारात बाणभट्ट, हरिदत्त, जयसेन यांसारखे लेखक व कवी होते? तर हर्षवर्धन. हर्षवर्धनाच्या जीवनावरील हर्षचरित हा ग्रंथ कोणी लिहिला? बाणभट्ट याने. हर्षवर्धन या राजाने कोणते साहित्य लिहिले? तर प्रियदर्शनी, रत्नावली आणि नागानंद. आता बघा, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की राज्यसेवा 2024चा पेपर होता आणि तो पेपर होण्याच्या आधीच मी एक व्हिडिओ तयार केला होता आणि तो प्रश्न जशाच्या तसा आला होता, तर तोच व्हिडिओ मी तुम्हाला फक्त दाखवते. म्हणजे ट्रिक्सच्या स्वरूपात कसं माहिती पाहिजे काही गोष्टी, हां, तर तो व्हिडिओ फक्त तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आता कशावर आहे तो प्रश्न? हर्षवर्धन या राजाने कोणते साहित्य लिहिले? तर प्रियदर्शनी, रत्नावली आणि नागानंद याच्याशी रिलेटेड तो व्हिडिओ आहे ट्रिक्सच्या स्वरूपातला. बघा, मी तुम्हाला दाखवते.
नमस्कार, आपण हर्षवर्धन या राजाने लिहिलेली तीन नाटकं बघणार आहोत आणि ती संस्कृत भाषेत होती. ती आहे रत्नावली, प्रियदर्शिका आणि नागानंद. तर यावरची ट्रिक आहे, प्रिय रत्नाला पाहून हर्षला आनंद झाला. यावरून प्रियवरून प्रियदर्शिका, रत्नावरून रत्नावली, हर्षवरून हर्षवर्धन आणि आनंदवरून नागानंद अशा पद्धतीने आपण हे लक्षात ठेवू शकतो. आणि हे लक्षात ठेवा की ही नाटकं होती आणि कोणत्या भाषेत होती? तर संस्कृत भाषेत होती. रत्नावली, नागानंद आणि प्रियदर्शिका. आणि कोणी लिहिली आहे? हर्षवर्धन या राजाने. धन्यवाद.
ठीक आहे, अशा गोष्टी लक्षात ठेवत चला. पुढे बघूया. डॅश डॅश हा राजा दर 5 वर्षांनी संपूर्ण संपत्ती दान करत असे, हर्षवर्धन. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कोणत्या राजाने केली? कुशाण राजाने. बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिणारा डॅश डॅश हा साहित्यिक कनिष्काच्या काळात होऊन गेला, तर अश्वघोष हा साहित्यिक. हा बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिणारा अश्वघोष हा साहित्यिक कनिष्काच्या काळात होऊन गेला. राजा कनिष्काचे सोन्याचे नाणे डॅश डॅश लिपीत होते, तर ग्रीक लिपीत होते. हां, आता बघा, मी तुम्हाला जे सांगितलं की मी जी स्टेट बोर्डाची सिरीज स्टार्ट केली, हां, आता हे तर मी आज तुमच्या देखत शिकवते आहे, पण मी जेव्हा शिकवत होती तेव्हा मी तुम्हाला त्याच्यात तुम्ही लेक्चर जाऊन ऐकाल तर त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं आहे की जे काही नाणी आहेत, हे बघा दिसतंय कनिष्काचे सोन्याचे नाणे या दोन्ही बाजू, तर हे जे बौद्ध इथे लिहिलेलं आहे ना, बौद्ध, हां, ही पुढची म्हणजे दोन्ही बाजू इथे दिलेल्या आहेत. तर मग मी तेव्हा तुम्हाला शिकवताना काय सांगितलं होतं की ही गोष्ट लक्षात ठेवा की हे जे बौद्ध लिहिलेलं आहे हे कोणत्या लिपीत आहे, तर हे ग्रीक लिपीत आहे आणि हे याच्यातच दिलेलं आहे. आणि मी तुम्हाला हे म्हटली होती की <coughs> विचारायचं झालं तर काहीही विचारू शकतात. तर मग हे बघा, इथे त्याचं स्पष्टीकरण आहे. कनिष्काचे सोन्याचे नाणे, हे नाणे सम्राट कनिष्काने पाडले होते. या नाण्याच्या दर्शनी बाजूवर ग्रीक लिपीत लिहिलेला शाओ नानो शाओ कनिष्की कोशानो असा लेख आहे. याचा अर्थ राजाधिराज कनिष्क कुशाण असा आहे. नाण्याच्या मागील बाजूस गौतम बुद्धांची प्रतिमा आणि बाजूला ग्रीक लिपीत बौद्धो म्हणजे बुद्ध लिहिलेले आहे. ठीक आहे, अशा गोष्टी लक्षात ठेवत चला. हां, राजा कनिष्काचे सोन्याचे नाणे कोणत्या ग्रीक लिपीत होते, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि आत्ता जे आपण पाहिलं बघा, कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. हां, आत्ताच आपण तो प्रश्न पाहिला. त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले आणि कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. ठीक आहे, बघा पुढे. पुढचा प्रश्न, मुजिरिस हे बंदर केरळ किनाऱ्यावर असून चेर राज्यात होते असे उल्लेख कोणत्या पुस्तकात आढळतो? तर Periplus of the Erythraean Sea. ठीक आहे, हे पण मी तुम्हाला दाखवते की, आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप अतिशय महत्त्वाच्या आहे आणि हे तर सगळं राज्यसेवेला आहे. ठीक आहे, आणि आपण कुठे बघतोय? सरळ सेवेच्या ह्याच्यात बघतोय. बघा, Periplus of the Erythraean Sea या पुस्तकात मुजिरिस हे केरळच्या किनाऱ्यावरचे अत्यंत महत्त्वाचे बंदर असल्याचे म्हटले आहे. हे बंदर चेर राज्यात होते. मुजिरिस या बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोमकडे आणि पश्चिमेकडील देशांकडे निर्यात होत असे. ठीक आहे, या गोष्टी सोबत सोबत लक्षात ठेवा. पुढे बघा, 6व्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना कोणी केली? तर पहिला पुलकेशी, कर्नाटक. 6व्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना कोणी केली? पहिला पुलकेशी. प्राकृत भाषेतील आद्य ग्रंथ असे कोणत्या ग्रंथाला मानले जाते? तर गाथा सप्तशती. सातवाहन घराण्याच्या काळातील कोणत्या ग्रंथात मानवी भावना, व्यवहार आणि प्राकृतिक दृश्यांचे सौंदर्यपूर्ण वर्णन आढळून येते? तर गाथा सप्तशती. वाकाटक राज्याचा विस्तार झाल्याने कोणत्या राजाने राज्याच्या दोन राजधान्या केला? बघा, वाकाटक राज्याचा विस्तार झाल्याने कोणत्या राजाने राज्याच्या दोन राजधान्या केल्या? तर पहिला प्रवरसेन याने. वाकाटक राज्याच्या दोन राजधान्या कोणता? तर नंदीवर्धन नागपूर आणि वत्सगुल्म वाशिम. अजिंठा येथील 16व्या क्रमांकाची लेणी कोणत्या राजाच्या काळात खोदून घेण्यात आली? तर हरिसेन, वाकाटक घराण्याचा तो राजा होता हरिसेन. अजिंठा येथील 16व्या क्रमांकाची लेणी कोणी खोदून घेतली? तर वराहदेव, हरिसेनाचा मंत्री. वराहदेव याने खोदून घेतली, जो हरिसेनाचा मंत्री होता. पुढे बघा, महाकवी कालिदास यांनी मेघदूत काव्याची रचना केली तेव्हा ते कोणत्या राजघराण्याच्या आश्रयाला होते? तर वाकाटक घराणे. महाराष्ट्र या प्राकृत भाषेत सेतुबंध या ग्रंथाची रचना कोणी केली? महाराष्ट्र या प्राकृत भाषेत सेतुबंध या ग्रंथाची रचना कोणी केली? राजा दुसरा प्रवरसेन. ठीक आहे. पहिलं प्रवरसेनाचं आपण आत्ता काय पाहिलं? तर वाकाटक राज्याचा विस्तार झाल्याने कोणत्या राजाने राज्याच्या दोन राजधान्या केल्या? पहिला प्रवरसेनने केलं. आता दुसरा राजा दुसरा प्रवरसेनविषयी काय आहे? तर महाराष्ट्र या प्राकृत भाषेत सेतुबंध या ग्रंथाची रचना केली. वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने खोदवले? तर कृष्ण राजा प्रथम. तमिळ भाषेतील प्राचीन साहित्य सिलप्पधिकरम आणि मणिमेखलाई ही महाकाव्ये कोणत्या साहित्याचा भाग मानले जातात? तर संगम साहित्याचा. नालंदा विद्यापीठाची इन ब्रॅकेट बिहार स्थापना चौथ्या आणि पाचव्या शतकात कोणाच्या पुढाकाराने झाली? समुद्रगुप्त आणि पहिला कुमारगुप्त. नालंदा विद्यापीठातील ग्रंथालयाचे नाव काय होते? तर धर्म माया योग. इसवी सन 725मध्ये कोणत्या भागात पाल घराण्याची सत्ता स्थापन झाली? तर बंगालमध्ये. हां. पुढे चोल घराण्याचा संस्थापक कोण? विजयालय. चोल घराण्याचा संस्थापक विजयालय. चोल घराण्याची राजधानी कोणती होती? तंजावर. इसवी सन 1191मध्ये पृथ्वीराज चौहानने मोहम्मद घोरीचा पराभव करून कोणत्या युद्धात इसवी सन 1191मध्ये पृथ्वीराज चौहानने मोहम्मद घोरीचा पराभव कोणत्या युद्धात केला? तर तराईची लढाई. आता बघा, जे मी आदरणीय राजेश भराटे सरांच्या पुस्तकावरची सिरीज जी कंप्लीट केली आहे त्याच्यात 31 का 36 व्हिडिओ इतिहासावरच आहे. त्याच्यात प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहास मी कंप्लीट केलेला आहे. त्याच्यात जेव्हा असे प्रश्न आले आहेत तेव्हा मी तुम्हाला समजा तराईचं पहिलं युद्ध दिलं आहे तर मी दोन्ही युद्ध, first battle of Tarain, second battle of Tarain, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्या करून घेतलेल्या आहे. किंवा मोहम्मद घोरीची युद्ध कोणाकोणासोबत झालेली आहे त्या गोष्टी मी इथे रिपीट करत नाही आहे. त्यामुळे ही सिरीज जितकी महत्त्वाची आहे तितकीच ती पण सिरीज महत्त्वाची आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा आणि तिकडे जाऊन सर्च करा, तुम्हाला ते 30 ते 36 लेक्चर काय असतील ते तुम्हाला भेटून जातील. हां, पुढे बघा, हे लक्षात ठेवा, इसवी सन 1191मध्ये पृथ्वीराज चौहानने मोहम्मद घोरीचा पराभव कोणत्या युद्धात केला? तराईची लढाई. आणि मग दुसऱ्या युद्धात काय झालं हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. हां, प्राचीन काळ ते 12व्या शतकापर्यंतच्या काश्मीरचा इतिहास असलेला राजतरंगिणी हा ग्रंथ कोणी लिहिला? कल्हाण यांनी लिहिला. मराठी भाषेचे आद्य कवी कोणास म्हटले जाते? मुकुंदराज. आणि विवेकसिंधू हा ग्रंथ कोणी लिहिला? मुकुंदराज यांनी. मराठी भाषेचे आद्य कवी मुकुंदराज आणि विवेकसिंधू हा ग्रंथ कोणी लिहिला? मुकुंदराज. आता बघा, इथे दिलेला आहे प्रसिद्ध घराणे, संस्थापक आणि राजधानी. हा जो चार्ट आहे हा मी तुमचा सेपरेट व्यवस्थित पाठ करून घेईन, कारण याच्यात मध्ययुगीन भारतातलं पण दिलेलं आहे. ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण विजयनगर व बहामनी साम्राज्य बघूया. धन्यवाद.